भगवान महावीर यांचा 2618वा जन्मकल्याण महोत्सव शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जय जिनेंद्रच्या गजरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये विविध जैन मुनी तसेच महावीरांच्या आयुष्यावर आधारित 25 रथ या शोभायात्रेत सहभागी झाले होते. यामध्ये बेळगाव शहर व परिसरातील हजारो भाविक या शोभायात्रेत सहभागी झाले होते. जिल्हा प्रशासन व भगवान महावीर जन्मकल्याण महोत्सव मध्यवर्ती उत्सव संघ यांच्या संयुक्त विद्यमाने ही भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. आयकर विभागाचे निवृत्त मुख्य आयुक्त TC Tripathi यांच्या हस्ते या शोभायात्रेचे उद्घाटन करण्यात आले. पारंपरिक वाद्यांबरोबर बसवणप्पा बँडचे आकर्षक असे बँडवादन करण्यात आले. त्याचबरोबर एकाच रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिला व एकाच रंगाचे सदरे घातलेले पुरुष सहभागी झाले होते. रामदेव गल्ली येथून सुरुवात झालेली ही मिरवणूक Kirloskar road, Nucleus mall, Ramlingkhind गल्ली, टिळक चौक, शेरी गल्ली, शनी मंदिर, SPM road, कोरे गल्ली, शहापूर मार्गे गोवावेस येथील महावीर भवन येथे पोहोचली. शहराबरोबरच तालुक्यातूनही चित्ररथ यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष नरेंद्र जैन, कार्याध्यक्ष राजीव दोडण्णावर, सेवंतीलाल शहा, राजेंद्र कटारिया, राजेंद्र जैन यांच्यासह जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.